श्री क्षेत्र नृसिंहवाडीत वयस्कर भाविकांसाठी दर्शन होणार सुलभ. मंदिराकडे जाणाऱ्या 1 फुटाची दगडी पायरी अर्ध्या फुटाची झाली. ऐतिहासिक दसरा महोत्सवादिनी होणार लोकार्पण सोहळा, दत्त देवस्थानचा निर्णय. श्री दत्त प्रभूची राजधानी म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची दररोज मोठी गर्दी असते. दरम्यान श्रींच्या दर्शनासाठी श्री दत्त मंदिराकडे जाणाऱ्या घाटावरील दगडी पायऱ्यावर मोठी गर्दी असते. या घाटावरील जुन्या दगडी पायऱ्या जवळपास 1 फुटाच्या उंचीच्या आहेत. त्यामुळे वयोवृद्ध भाविक आणि महिलांना पायऱ्या चढउतार करण्यात दमशम होत होती. तसेच उत्सव काळात भाविकांना दर्शन घेताना चेंगराचेंगरीसह अनेक अडचणी येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय उर्फ सोनू पुजारी व पदाधिकाऱ्यांनी या घाटावरील 1 फुटाच्या 35 पायऱ्या अर्धा फुटाच्या बांधल्यात. विशेषतः वयस्कर भाविकांसाठी हा ऐतिहासिक निर्णय आहे. त्यामुळे वयस्कर भाविक आणि महिलांना श्री दत्त दर्शन सुलभ होणार आहे. येत्या 12 ऑक्टोबर रोजी ऐतिहासिक दसरा महोत्सव सोहळ्या दिवशी या नवीन बांधण्यात आलेल्या दगडी पायऱ्यांचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न होणार असल्याचं देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी सांगितलं. साधारण 1434 मध्ये दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी आपल्या पादुका येथे ठेवून गाणगापूरला प्रयाण केलं. त्यानंतर या मंदिराचा विकास होत गेला. त्यातील एक टप्पा म्हणजे 57 पायऱ्यांचा समांतर घाट संत एकनाथ यांनी बांधला. यामध्ये विशेषतः दर्शनाच्या प्रक्रियेत पायऱ्यांना आणि घाटांना विशेष महत्व आहेच. हा धागा पकडून दत्त देवस्थानाला पूर्वी 2 कोटींच्या घरात मदत करणारे पुण्याचे उद्योजक विजय कुलकर्णी यांनी 70 लाख रुपये देणगीच्या रूपात पायरी बांधण्यासाठी दिले. पूर्वीच्या पायऱ्या 1 फुटाच्या होत्या, आताच्या पायऱ्या अर्धा फुटाच्या झाल्यामुळं भाविकांना चढणं उतरणं सोयीस्कर होणार आहे. नवीन पायऱ्यांवरून पाय घसरू नये यासाठी काही जुन्या पद्धतीच्या मजुरांकरवी हे दगड छिन्नीने फुलवलेत. जुन्या पायऱ्यांबरोबर याही पायऱ्यांचा वापर भाविकांसाठी होणार असून यामध्ये चढताना व उतरण्याकरता आधार म्हणून अद्ययावत ग्रिल बसवण्यात येणार आहे. यामुळे देवस्थानचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.